कृष्णेच्या काठावरचं गोळेगावच्या हद्दीत असलेलं गोकर्णेश्वराचं हे अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. या मंदिराच्या हेमाडपंथी रचनेमध्ये आणि संपूर्ण दगडी कामामध्ये जे कोरलेली शिल्प आहेत ती अत्यंत अप्रतिम अशा प्रकारची शिल्प आहेत. धोम बलकवडीचं धरण झालं आणि त्या धरणाच्या बुडीत क्षेत्रामध्ये सव्वीस सत्तावीस वर्षांपूर्वी हे देव मंदिर पाण्याखाली गेलं. या मंदिराची रचना अत्यंत विलोभनीय अशी आहे. पहिल्या प्रवेशद्वारातनं आत गेल्यावर आतल्या बाजूला हा पहिला मंडप, तो मंडप आता उघडा झालेला आहे. वरती जे दगडाचं छत होतं ते दगडाचं छत गेलेलं आहे, परंतु आतमध्ये आपण पाहू शकाल अष्टकोनी अशा प्रकारची ही रचना या मंदिराच्या आतल्या बाजूची आहे. पूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. हा गाभाऱ्याचा भाग आहे. गाभाऱ्याचा पूर्ण दगडी, आतूनही वर दगडी असलेला कळस आता त्याचा नष्ट झाला आहे. लोकांनी हा असाच रचलेला कळस आहे आता विटांचा. मंदिराचा परिसर हा पूर्वीच्या काळी हा जो सगळा गोल चौकोनी चौथरा दिसतोय तो संपूर्ण मंदिर परिसर आहे. ही मंदिराची पश्चिम बाजू आहे. पाठीमागच्या बाजूनं आपण पाहू शकतो की त्या कालखंडामध्ये किती सुंदर पद्धतीनं कोरलेलं होतं प्रत्येक दगड आणि त्याला दिलेला आकार हा आपण इथं पाहू शकतो. असं हे गोकर्णेश्वराचं मंदिर कृष्णा डाव्या बाजूनं वाहते आहे. कृष्णेच्या काठावरचं पहिलं शंकराचं मंदिर म्हणजे धुरेश्वराचं मंदिर जे जोरच्या हद्दीमध्ये आहे, आणि दुसरं मंदिर कृष्णेच्या काठावरचं ते हे गोकर्णेश्वराचं मंदिर.
खूप भव्य अशा जरी आपल्याला इथं मंदिराचा आकार दिसत नसला तरी मंदिराचा परिसर अत्यंत मोठा आहे आणि याच्या आतमध्ये हे अत्यंत विलोभनीय अशा प्रकारचं पुरातन काळातलं दगडी बांधकामातलं अत्यंत सुंदर मंदिर कृष्णेच्या काठावर वसलेलं आहे. ही वरून पश्चिमेकडून कृष्णा वाहत आली आणि गोळेगावच्या हद्दीत आपल्याला हे गोकर्णेश्वराचं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. याचं नाव गोकर्णेश्वर का असेल याची आख्यायिका काय आपल्याला माहिती नाही, परंतु बरोबर मंदिराच्या पाठीमागे जो महाबळेश्वरचा परिसर आहे तिथं आपल्याला एलिफंट पॉईंट्स किंवा केट्स पॉईंट म्हणून ज्याला आपण संबोधतो तो इथून त्याला निडल पॉईंट म्हटलं जातं, कारण सुईच्या होल होलामधून दोरा ओवण्याची जी जागा असते ती निडल होल म्हणून निडल होल पॉईंट असं या केट्स पॉईंटचं वर्णन या बाजूनं केलं जातं. अतिशय समृद्ध असा हा सगळा परिसर. एकेकाळी जी भव्यता इथं नांदत होती त्या भव्यतेचं दर्शन आपल्याला या अशा काही पुरातन ज्या लुप्त झालेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमधून पाहायला मिळतात. यानंतर आपण धुरेश्वराच्या मंदिराकडेही जाणार आहोत. पलीकडचा हे उळूमचं मूळ गावठाण इथं पलीकडे आहे समोर, मधून कृष्णा नदी वाहते आणि अतिशय प्रसिद्ध अशी उळूमची भैरवनाथाची मूर्ती आणि भैरवनाथ त्याचं हे पलीकडे ठिकाण आहे. कृष्णेच्या उगमस्थानावर असलेल्या या मंदिरांच्या पुराण कथा आपल्याला समजून घ्याव्या लागतील, जाणून घ्याव्या लागतील. विस्थापित झालेली इथली माणसं आपल्या या समृद्धीला कायमची मुकलेली आहेत.